Welcome, lets टुगेदरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुरुष काय म्हणतो, माझ्या आईवडिलांची सेवा कर, त्यांना आदर दे, माझ्या बहीण भावांची काळजी घे, त्या सगळ्यांशी नीट वाग, त्यांना वेडं वाकडं बोललेलं मी सहन करणार नाही. मग स्त्री तेच म्हणते, जसं हे सगळं तू मला सांगितलंस तसं तू तुझ्या घरातल्यांना सांगितलंस का? का आता तुला तुझ्या बायकोला वेडं वाकडं बोललेलं सहन होणार नाही? तुझ्या बायकोवरती तुझं प्रेम आहे, तुझ्या बायकोशी सगळ्यांनी आता मानसन्मानाने वागायचं आहे. नसन सांगितलं तर जाऊन सांग. हेच स्त्रीचं म्हणणं आहे. पुरुष म्हणतो, माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेत, माझ्यावरती त्यांनी खूप प्रेम केलंय, माझ्या नजरेत त्यांना खूप किंमत येते, मग देव आहेत. स्त्री त्याला तेच सांगत असते का माझ्या आईवडिलांनी माझा जन्म झाल्यावरती मला कचऱ्यात फेकलेलं नाही, मलाही तेवढ्याच लाडाने त्यांनी वाढवलेलं आहे. जसं तुला तुझ्या आईवडिलांना वेडवाकडं बोलल्यावर त्रास होतो, तसंच मलाही जर माझ्या आईवडिलांना तू बोलशील तर मलाही वाईट वाटेल. एवढंच स्त्रीचं म्हणणं आहे. स्त्री नाही म्हणत पुरुषाला का जा आणि माझ्या घरी जाऊन माझ्या आईवडिलांची सेवा कर, बिलकुल बी नाही म्हणत. तेवढं भान स्त्रीला आहे का आपण लग्न करून यांच्या घरी आलेलो आहोत. तिचं फक्त एवढंच म्हणणं आहे का जर माझे आईवडील कधी घरी आले तर पाहुणे म्हणून आल्यावरती थोडंसं आदराने वाग, थोडा वेळ त्यांच्याशी बोल, एवढंच तिचं म्हणणं आहे. तुम्हाला माहिती आहे तुमची बायको सतत मागच्याच गोष्टी का उकरत असते? त्याचं कारण सांगते. स्त्री ही कानाने जगणारी आहे. जसा पुरुष फक्त डोळ्याने जगतो ना, स्त्री कानानं जगणारी आहे. बोललं ऐकलं तरच तिला समजतं, नाही तर नाही समजत. ती सतत मागचं उकरते कारण तिच्यासाठी त्या घटना अजून ताज्या असतात. ती त्या दुःखातून अजूनही चाललेली असते. ते दुःख तिला अजूनही जाणवतच असतं. ते दुःख शांत झालेलं नाहीये. एकदा तुम्ही तुमची बायको समोर बसवा, तिला शांत करा, हात हातात धरा, तिला धीर द्या आणि फक्त एवढंच बोला का तसा काही प्रसंग परत घडला ना तर मी आता ॲक्शन घेईन. जी मी ॲक्शन तेव्हा घ्यायला लागत होती मी घेतलेली नाहीये, मी आत्ता ॲक्शन घेईन. तेव्हा मी काय चुकलो होतो हे मला आता समजलंय, तुला काय त्रास झाला ते मला आता समजलंय, ते मी पुन्हा होऊ देणार नाही. तेव्हा मी हे शब्द वापरायला नको होते, मग मी आता परत ते शब्द नक्की वापरणार नाही. तेव्हा मी बोलायला लागत होतो, ॲक्शन घ्यायला लागत होती, नाही घेतली ना, आत्ता जर परत कधी असं काही घडलं ना तर मी ॲक्शन घेईन. असं तुम्ही फक्त एकदा तिला धीर द्या. तुम्ही असं तिला धीरच दिलेला नाहीये म्हणून ती सतत मागच्या गोष्टी उकरत असते. एकदा धीर द्या तिला, शाश्वती द्या तिला, न्याय द्या तिला, पुन्हा नाही ती उकरणार मागचं.
तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक स्त्रीच्या मनातला आज तुम्हाला आवाज सांगते, प्रत्येक स्त्रीच्या अगदी मनाच्या आतला आवाज तुम्हाला सांगते. प्रत्येक स्त्रीची फक्त एकच इच्छा आहे, एक म्हणजे एकच इच्छा आहे का तुझ्या आयुष्यात मला काय स्थान आहे, तुझं माझ्यावरती काय प्रेम आहे आणि किती प्रेम आहे हे तू मला एकदा जाणीव करून दे आणि सगळ्या जगालाही ते कळू दे. हेच प्रत्येक स्त्रीचं म्हणणं आहे. अगदी ती वीस वर्षाची असो, तीस वर्षाची असो, नाही तर साठ वर्षाची असो, नाही तर नव्वद वर्षाची असो, हेच त्या स्त्रीचं फक्त म्हणणं आहे का मला त्या गोष्टीची जाणीव करून दे का मी किती स्पेशल आहे तुझ्यासाठी. तुम्हाला माहिती आहे का, तेहतीस वर्षाच्या पुढे एकदा स्त्री गेली ना, ती वडाच्या झाडापाशी जाते पूजेला आणि काय बोलते वडाच्या झाडाला जाऊन का हे भगवंता, माझं आयुष्य या माणसावरती अवलंबून आहे, माझ्या लेकरांचंही आयुष्य या माणसावरती अवलंबून आहे, तेव्हा नक्की माझ्या नवऱ्याला भरपूर आयुष्य दे, त्यांना सगळ्या संकटातून मुक्त कर, पण सात जन्म काही हा नवरा मला नको. अगदी सत्तर एकरवाल्याची सुद्धा बायको असं बोलते तिथं वडाच्या झाडापाशी जाऊन का सात जन्म हा नवरा नको, फक्त याला दीर्घ आयुष्य दे. एक लाखामध्ये फक्त एक स्त्री असते जी वडाच्या पूजेला खऱ्या अर्थाने गेलेली असते आणि म्हणते का मला सात जन्म हाच नवरा दे. आणि ती एक स्त्री कोण असते माहिती आहे? जे तिला असा पुरुष मिळालेला असतो ज्याने तिच्या मनातला आवाज ओळखलेला असतो, त्यानं तिला जाणीव करून दिलेली असते का तू माझ्यासाठी किती स्पेशल आहे ते. फक्त त्याचीच बायको जाते आणि सात जन्म तो नवरा मागते. बाकीच्या सगळ्या बायका फक्त समाज काय म्हणाल म्हणून नाटक करत असतात जाण्याचं. आणि आज तुम्हाला मी खरं सांगितलं, सलाम आहे त्या एक लाखामधला जो तो एक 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 ती स्त्री आहे, त्या स्त्रीच्या त्या नवऱ्याला मी सलाम करते. सलाम आहे त्या प्रत्येक पुरुषाला ज्यानं बायकोचा बड्डे केला. सलाम आहे त्या प्रत्येक पुरुषाला ज्यानं ठणकावून घरातल्यांना सांगितलं, आईवडिलांना, का माझ्या बायकोशी सगळ्यांनी नीट वागा, प्रेमाने वागा, ती माझ्यासाठी स्पेशल आहे. सलाम आहे त्या प्रत्येक पुरुषाला. सलाम आहे त्या प्रत्येक पुरुषाला ज्यानं स्टेडियममध्ये, क्रिकेट स्टेडियममध्ये जाऊन बायकोला प्रपोज केलं, गर्लफ्रेंडला त्याच्या, आणि सगळ्या समाजाला सांगितलं का माझं माझ्या बायकोला एवढं प्रेम आहे. अशा प्रत्येक त्या पुरुषाला मी आदर देते, मानसन्मान देते. तुम्हाला माहिती आहे का, आजचा व्हिडिओ बघून एका जरी पुरुषाने त्याच्या बायकोला स्पेशल जाणीव करून दिली ना का तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, अगदी घरी गेला आणि म्हटला की चल तुला आज लॉंग ड्राईव्हवर घेऊन जातो, फक्त तू आणि मी, फक्त तू आणि मी, चल ग आज तुला देवळात घेऊन जातो, आवर बरं, फक्त तू आणि मी, नातू बी तू काही सोबत नाही घ्यायचे, लेकरं तर मुळीच सोबत नाही घ्यायची, फक्त तू आणि मी, चल आज आपण केदारनाथला जाऊन येऊ, चल आपण गोव्याला जाऊन येऊ, फक्त तू आणि मी. तर तेच माझ्यासाठी लाईक आहे, तेच माझ्यासाठी शेअर आहे, तेच माझ्यासाठी कमेंट आहे, तेच माझ्यासाठी सबस्क्राईब आहे. हीच माझी अचिव्हमेंट आहे, मला आणखी काही नको. तुम्हाला माहिती आहे का, पुरुष हा स्थिर आहे, सिम्पल आहे, फिक्स आहे, लिमिटेड आहे. जसं मी हे सगळं गेल्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं. स्त्री एक्झॅक्ट त्याच्या विरुद्ध आहे. स्त्री चंचल आहे, नाही राहू शकत स्थिर ते एका जागी. स्त्री बदलावे, तिला बदलाव खूप आवडतो, बदल खूप आवडतो. स्त्री वाहत्या पाण्यासारखी आहे, तिला ऑप्शन्स आवडतात, व्हरायटी आवडते. असं तिला त्यांना दोन तीन गोष्टी येतात आणि त्याच्यातनं एक चॉईस करायचं तिला खूप आवडतं. हे मूळ स्त्री तत्व आहे. सलाम आहे त्या पुरुष पुरुषाला ज्यानं त्याच्या बायकोला तेवढं चंचल ठेवलं, तेवढ्या व्हरायटी तिला दिल्या, तेवढा तो समर्थ राहिला. आवडतं स्त्रीला कपाट भरून साड्या असल्या तरी आणखी साड्या पाहिजे नाही. आवडतं स्त्रीला खूप सारे बेडशीट्स आहे पण तरी आणखी बेडशीट पाहिजे, खूप सारे पडदे आहेत, आणखी पडदे पाहिजे, ऑलरेडी एक डिनर सेट आहे आणखी नवीन डिनर सेट पाहिजे. आवडतं तिला सतत बदल करायला आवडतं. पुरुष कसा असतो, स्थिर आहे ना, फिक्स. घराच्या भिंती कशा फिक्स असतात, किचन इथं, हॉल इथं, बेडरूम इथं, जिना इथं, हे कसं फिक्स आहे. पुरुष तसा आहे. स्त्री त्या घरातल्या इंटेरियर सारखी असते, सतत चेंज होत राहते, सतत चेंज होत राहते. तिला आवडतं बदलावायला. सोफा इकडं सरकवेल, शोकेस तिकडं सरकवेल, टेबल वेगळ्याच रूममध्ये नेऊन ठेवेल. मग सकाळी उठून त्याला जी वाटली जागा आता काय केली आहे, सापडतच नाहीये. आवडतं हो स्त्रीला हे सगळं. ती बदल आहे, ती चंचल आहे. तिला आवडतं दागिन्यांचे वेगळे वेगळे बॉक्स खूप आवडतात. सलाम आहे त्या पुरुषाला ज्याच्या जीवावर त्याची बायको खळखळ हसली, फुलपाखरासारखी बागडली, तो तेवढा समर्थ राहिला. तिचा वेगळेपणा टिकून ठेवण्यासाठी तो समर्थ राहिला. ती खुश राहावी असं जर तुम्हाला वाटतं ना का घरी आल्यावर माझी बायको खुश राहावी, मग ती खुश राहण्यासाठी तुम्ही काय केलं?
ती तुमची पण तेवढीच जबाबदारी आहे. तिला नवीन नवीनच आवडतं. नाही काही जमत आहे ना नवीन नाही, एक पेन घेऊन जावा, एक क्लचर घेऊन जावा, ते धुण्याची दोरी असते ना त्याच्यावरती चिमटे लावलेले असतात ते चिमटे घेऊन जावा, काहीतरी ना काही नवीन घरी घेऊन जात जावा. तिला ते नाविन्य जाणवून करून जाणीव करून द्या त्या नाविन्याची. तिला खूप आवडतं नवीन काही पण आहे ना, खूप आवडतं तिला. आज काय सोफा आणला, नंतर काय टी व्ही आणला, आता काय बाई सोलरच बसवलं. हे सतत सतत घरामध्ये जे नवीन घडत असतं ना, तो तो स्त्री तरुण होत चालते, तो तो स्त्री खुश होत चालते, निरोगी राहायला लागते. कारण नवरा मोकळ्या हाताने घरी नाही येते, भरल्या हाताने घरी येते. काही ना काही आणतोच बाई घरी. आवडतो स्त्रीला असा पुरुष आवडतो. स्त्री फक्त कानाने जगते. तिच्या सगळ्यात आवडीचा शब्द आहे काय माहिती, फक्त तुझ्यासाठी. हे एक वाक्य ऐकण्यासाठी ती तरसत असते. तिला ना नवऱ्याच्या तोंडून तेवढं एकच वाक्य ऐकायचं असतं, तेवढं एकच वाक्य ऐकायचं असतं, फक्त तुझ्यासाठी. स्त्री फक्त तिच्याच नवऱ्यासोबत खुश असते. जीवनाचा सगळा आनंद तिला तिच्या पुरुषासोबतच घ्यायचा असतो, तिच्याच नवऱ्यासोबत घ्यायचा असतो. तिला कुठं फिरायला जायचंय ना, नाही आवडत तिला. घरातले सगळेच घेतले बाबासोबत, सगळेच नातेवाईक सोबत चालले, नाही आवडत. त्या ट्रिपवर तुम्ही लाख रुपये जरी खर्च केलेले असले तरी तिच्या मनामध्ये ते दुःख राहतं का याच्यात स्पेशल काय आहे माझ्यासाठी. तिला आवडतं जर नवऱ्यात तिला एकटीलाच घेऊन गेलाय फिरायला, खूप आवडतं. एकटीलाच घेऊन गेलाय तिला हॉटेलमध्ये, खूप आवडतं तिला, खूप आवडतं. तुम्ही काय करा, घरी आहे ना आईस्क्रीम घेऊन जा आणि फक्त मोठ्याने म्हणा, अगदी तुमच्या आईवडिलांना ऐकू जाईल असं, शेजाऱ्यांना ऐकू जाईल असं, किंवा स्वतःच्या लेकरांना ऐकू जाईल असं, का ए तुझ्या आवडीचं फ्लेवर आणलंय ग, तुला हे फ्लेवर आवडतं ना, एवढंच म्हणा फक्त. तुम्हाला माहिती ते आईस्क्रीम खाण्यात सुद्धा तिला एवढा आनंद नाहीये, पण माझा नवरा एवढ्या मोठ्याने बोलला का फक्त तुझ्यासाठी, ती तेवढ्यावरच खूप खुश होऊन जाईल. आता हा एवढा सिम्पल, स्ट्रेट, इमोशनलेस पुरुष आणि इकडे ही अगदी भावनायुक्त, भावनेचा पार ओतप्रोत समुद्र अशी स्त्री, एवढी चंचल. मग ह्या दोन भिन्न प्रकृती त्या भगवंतानी एकत्रित का आणल्या? पुरुष शिव आहे तर स्त्री शक्ती आहे. हे वेगळे वेगळे असताना असे एकत्रित का आणले? आत्मा जर निघून गेला त्या शरीरातून, ते चैतन्यच निघून गेलं त्या शरीरातून, तर ते शव होऊन जाईल, शरीर शव होईल, ते नेऊन जाळावं लागेल. स्त्री तो आत्मा भटकत राहील. बगैर ती आत्मा शरीराच्या काही कामाचा नाही आणि बगैर आत्म्याचं शरीर काही कामाचं नाही. हे शिवशक्ती एक होणं गरजेचं आहे.
पुरुष हा एक उद्देश आहे, भगवत प्राप्ती, परमार्थ प्राप्ती, सत्कर्म हे त्याचं उद्देश आहे. पुरुष हा तो उद्देश आहे, स्त्री त्याला मिळालेली शक्ती आहे तो उद्देश पूर्ण करण्यासाठी. स्त्री त्याची धर्मपत्नी असते, अर्धांगिनी असते, त्याला धर्माच्या रस्त्यावर चल म्हणत असते. म्हणून तो पूजा करत असताना बायकोला जवळ बसवलं जातं, आईला, बहिणीला, मुलीला, तुमच्या त्या वहिनीला, मैत्रिणीला नाही, फक्त बायको बसवली जाते. ती सत्कर्म करून, देवधर्म करून परमार्थाचा रस्ता मोकळा करत असती तुमच्यासाठी. याच जन्मातला नाही तर पुढच्याही जन्मातला ती रस्ता मोकळा करत असती तुमच्यासाठी. तेव्हा कुठं जाऊन पुढच्या जन्मात तुम्ही ब्रह्मचारी बनतात आणि पूर्णतः त्या भगवंतापर्यंत पोहोचता. धर्म स्त्री ही धर्मपत्नी तुम्हाला ती मायामोहातून बाजूला करत असते, धर्माच्या रस्त्यावर चल म्हणत असती. एकदा प्रयोग करून बघा, घरी जाऊन म्हणा बायकोला मी चोरी करून आलो, एखाद्याला फसवून आलो, ती नाही देणार साथ तुम्हाला. ती तुम्हाला चांगलाच रस्ता दाखवेल. तुम्ही म्हणा मी आज ऑफिसमध्ये एखाद्याला ओरडून आलोय बाबा, का मी तुला कामावरून काढेल, ती सांगेल नका हो, त्यांचंही पोटपाणी असतं, जाऊन द्या बरं, नका करू कुणाशी दुश्मन्या. ती धर्माच्याच रस्त्यावर चल म्हणणार आहे, ती मायामोहातून तुम्हाला दूरच करणार आहे, म्हणून तर ती धर्मपत्नी आहे. पण जो पुरुष स्त्रीला उपभोगाची वस्तू समजतो, कलेचा बाजार मानतो, आकर्षण समजतो, तो मायामोहात गुंततो, मग तो नर नरकाची त्याला प्राप्ती होते. त्या तेव्हा म्हणतात स्त्री माया आहे. आणि मायेचंच हे दुसरं रूप आहे धर्मपत्नी जी म्हणत असते का बाजूला होत्या मायेतूनच. पुरुषाची ती शक्ती त्याची बायको म्हणून म्हणजे, आणि पुरुष जर तिला मारझोड करत असेल तर तो तिला कमजोर करतोय, तिला रडवतोय, स्वतःचीच शक्ती तो कमजोर करत असतो. ती मुळात कधीच कमजोर नव्हती, ती साक्षात शक्ती आहे. पुरुष मारझोड करताना काय विचार करतो, का ही दोन लेकराची आई झाली आहे, हिचं लेकरांवरती प्रेम आहे, हिचा कोण स्वीकार करील आता, हिच्याच घरातले हिचा स्वीकार करणार नाहीये हिचे आईवडील, समाज तर खूप लांबची गोष्ट आहे. मग तिला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मी मारतो, ती माझ्यावरती अवलंबून आहे, ती कुठंच जाऊ शकत नाही, मी कितीही मारलं तरी, असा तो पुरुष विचार करतो. पण त्याच क्षणाला त्याची बायको विचार करत असते, जर मी याला सोडून गेले तर याचेच घरातले ह्याचं वाटोळं करतील, ह्याला चांगलं वाईट कोण सांगेल, का तुझं कोण आहे, परक कोण आहे, हे त्याला कोण सांगेल, आपल्या नवऱ्याची इज्जत काय राहील समाजामध्ये. त्याच्या काळजीपोटी, त्याच्या प्रेमापोटी ती तो मार सहन करत असते. किती फरक आहे दोघांच्याही विचारामध्ये.
सलाम आहे त्या स्त्रीला जी प्रेमाची एवढी कडक परीक्षा देतीये, एवढा मार खाऊनही ती त्याच्याजवळ राहतीये. कितना भी कर लो सितम, हंस हंस के सहेंगे हम, ये प्यार ना होगा कम सनम तेरी कसम. धिक्कार आहे त्या प्रत्येक पुरुषाचा जो तिच्या आयुष्यामध्ये असताना परपुरुषाला तिच्या शरीरापर्यंत पोहोचू देतो, परपुरुषाला तिला वेडंवाकडं बोलू देतो, तिथं अपमानित होऊ देतो. धिक्कार आहे त्या प्रत्येक पुरुषाचा. धिक्कार आहे त्या प्रत्येक पुरुषाचा जो स्त्रीला लाजीरवाण आयुष्य देतो, मारझोड करतो, स्वतः निघून जातो आणि दिवसभर ती स्त्री लाजत असते का आता सगळा समाज, सगळे घरातले, सगळे नातेवाईक तिच्या डोळ्याकडे बघून तिच्या डोळ्यात डोळे टाकून हसत असतात. तिला लाज वाटत असते त्याचे आयुष्य जगण्यासाठी. धिक्कार आहे त्या प्रत्येक पुरुषाचा. धिक्कार आहे त्या व्यसनाच्या अधीन झालेल्या प्रत्येक पुरुषाचा जो पुरुष आहे तेच विसरला, पुरुष असल्याचा उद्देश कर्तव्यच विसरला. धिक्कार आहे त्या प्रत्येक पुरुषाचा. जेव्हा पुरुष स्त्रीला सपोर्ट करत नाही, तिची काळजी घेत नाही, तिच्या बाजूने राहत नाही, तेव्हा स्त्री न्याय मिळवण्यासाठी स्वतःचा आवाज वाढवते, स्वतः पॅन्ट शर्ट घालून स्वतः कमवायला निघते. जेव्हा पुरुष ॲक्शन घ्यायचं विसरतो ना, त्याच वेळेस स्त्री ॲक्शनमध्ये येते. हे पुरुषाच्या हातात आहे पूर्णतः. का आपल्या बायकोला फुलपाखरासारखं ठेवायचं का एकदम गप्प बसून तिला गांधींमाशी बनवू द्यायचं? पुरुष खूपच गप्प बसतो, हे चुकतंय. न्याय द्यायची वेळ आली तर त्यांना न्याय दिलाच पाहिजे. आई चुकत असेल तर त्यांना म्हटलं पाहिजे का आई तुझं चुकतंय, माझ्या बायकोच्याच बाजूने मी राहणार. आणि जर बायको चुकत असेल तर नक्की तिला शिक्षा करणंही गरजेचं तितकंच आहे. मग त्या दो जो न्याय देतो ना त्या पुरुषाला सलाम आहे. हे पूर्णतः पुरुषाच्या हातात आहे. स्त्रीला फुलपाखरासारखं ठेवायचं, वाहत्या पाण्यासारखं ठेवायचं का गांधींमाशी बनवून टाकायचं, भांडकुदळ बनवून टाकायचं. स्त्रीला तो पुरुष आवडतो जो मी आहे म्हणतो, मी आहे तोवर तुला कसलीही तकलीफ होणार नाही. स्त्रीला तो पुरुष खूप आवडतो जो तिला तिच्या अपेक्षेपेक्षा जास्त देतो. थोडक्यात उदाहरण देऊन सांगते. साडीच्या दुकानात गेले, ती म्हणत असते एक हजाराची साडी दाखवा हो. त्यावेळेस नवरा म्हणतो नाही हो, चांगली दोन हजाराची दाखवा, एक काय आणखी दोन दाखवा. स्त्रीला तसा पुरुष खूप आवडतो. ती अशी करते, एवढं माझ्यासाठी. तिला ती वाली फिलिंग द्या तुमच्या असण्याची, तुम्ही आहात म्हणून तिला काहीतरी स्पेशल द्या.
ज्यावेळेस नवरा हॉटेलमध्ये घेऊन चाललेला असतो ना, बायको विचार करते, एवढ्या मोठ्या हॉटेलात जायचं, एवढ्या मोठ्या, बापरे माझ्यासाठी. आणि ते मोठं बिल बघते, मग पुन्हा करते, बापरे एवढं मोठं बिल. मग त्यावेळेस नवरा म्हणतो, मी आहे ना, मी असल्यावर काय मज्जा आहे ग तुझी. असा बोलणारा पुरुष स्त्रीला खूप आवडतो. मी आहे म्हणणारा, मी समर्थ आहे म्हणणारा, तिला तिच्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळवून देणारा नवरा स्त्रीला खूप आवडतो. बा बेडरूममध्ये स्त्रीला रोमॅन्टिक पार्टनर आवडतो. <laughs> जास्त नाही बोलत, बाय.